अभंग नामदेवरायांचा आजच्या अभंगामध्ये नामदेवराय साधूचं संतांचं लक्षण प्रकट करतात. कारण एक लक्षात ठेवा, भगवान कृपेचा सागर आहे, पण त्या कृपेच्या सागराची कृपा तुमच्या आमच्या सारख्या जीवावरती व्हावी असं जीवाला वाटत असेल तर जीवाली संताला शरण जावं. एक लक्षात ठेवा, एकदा का जीव संताला शरण गेला महाराज, तो जीव कसाही असू द्या, त्या जीवाला तारण्याचं काम संतांचं आहे. म्हणजे म्हणजे तुम्हाला पटवून देते, मला तुम्ही शेतकरी आहात सगळे, तुम्हाला चांगला अनुभव आहे, मला पटकन सांगा, विंचू वाईट का त्याची नांगी वाईट? शाबास. ज्यांनी अनुभव घेतलाय त्यांना माहिती आहे. ते म्हणले महाराज विंचू वाईट आहे का नाही माहित नाही, पण त्याची नांगी मात्र भयान आहे. ज्यांना फनकारा मिळालाय, प्रसाद मिळालाय, त्यांना अनुभव आहे. विंचू वाईट नाही माहिती, नांगी मात्र भयान आहे. पण एक आहे, मग शहाणा शेतकरी आहे ना, तो शेतात बारं धरतोय, पाणी देतोय, अमुक काम करतोय, खुरपण करतोय, एखादा विंचू आलाय, मग तो विंचू चावण्याचा प्रयत्न करायला लागलाय, नांगी मारायचा प्रयत्न केला, ते शहाण्या शेतकऱ्यांनी विंचू नाही कधी मारला. हा, मग त्याची नांगी तेवढी काढून टाकली का? त्या शेतकऱ्याला माहिती आहे याची नांगी काढली की हा हबप आहे. जाग्यात ना तुम्ही, नांगी काढली की हा हबप आहे, तेवढी नांगी काढायला पाहिजे. पण एक सांगू महाराज, काही विंचू असे आहेत, त्यांना सप्ताहात आणा, त्यांना कीर्तनात आणा, त्यांना भजनात आणा, त्यांना दिंडीत न्या, त्यांना काकड्यात आणा, त्याच्याकरता प्रलोभन दाखवा, त्यांना हरिपाठाला आणा, त्यांना माळा घाला, पण ते विंचू काही नांग्या टाकत नाहीत. मी विंचवाचं सांगते, पण संतांचं विशेष आहे. अगदी जसा साना शेतकरी आहे तो विंचू मारत नाही, मग त्याची नांगी काढून टाकतो. संतांचं तसंच आहे, ते दुर्जन कधी मारत नाहीत. देवाचा एक नियम आहे, कोणता? दुर्जनाचा.
भक्त राखे पाया पाशी, भक्त राखे पाया पाशी, दुर्जन नाशी संहारी, दुर्जन नाशी संहारी.
भक्त राखे पाया पासी, ओ भक्त राखे पाया पासी, दुर्जनासी संवारे, दुर्जनासी संवारे.
वा महाराज, समर्पक प्रमाण. भक्ता राखे पायापाशी दुर्जना ते संवारी. देवाचा नियम आहे, दुर्जन भेटला मारणे. संताचं तसं नाही, संत दुर्जन मारत नाहीत, मग त्याचा दुर्जनपणा घालवण्याचं काम करतात. म्हणजे तुम्हाला पटवून देते बघा, तुमच्या इकडे <clears throat> माणसं सध्या विज्ञान युगामध्ये कौतुक करतात. कौतुक काय म्हटले, विज्ञान पुढे गेलं, एवढी विज्ञानानं प्रगती केली, एवढं विज्ञान सिद्ध झालं की आजच्या काळामध्ये एखाद्या साखर कारखान्यात जावं आणि त्या साखर कारखान्यात पाहावं, विज्ञानाचा परिणाम एवढा मोठा आहे, इकडच्या बाजूनं ऊसाची मोळी घालायची आणि पलीकडच्या बाजूनं पोत्यात साखर पडलेली पाहिजे. काय म्हटले, विज्ञानानं प्रगती केली, एवढं विज्ञान प्रगत झालं. एक जण म्हणला, थांब येडायच तू का? अरे विज्ञान अजूनही दोन पावलं मागे आहे. कुणाच्या? संतांच्या. का? अरे विचार कर, आजच्या विज्ञान युगातल्या कारखान्यात अलीकडच्या बाजूनं ऊसाची मोळी टाकली तर पलीकडच्या बाजूनं साखर पडते. म्हणला हो. म्हणला माझ्यासारख्या एखाद्या येड्यानी अलीकडच्या बाजूनं ऊसाच्या मोळीऐवजी एरंडाची, येड्या बाभळीची, कडुलिंबाची मोळी टाकली, पडेल साखर इकडं? तुमच्याकडं कसं काय पडेल? नाही ना. मग अरे तसं चालत नाही म्हणे, एरंडाची नाही, येड्या बाबळीची नाही, कडुलिंबाची नाही, मग इकडे साखर पडण्याकरता इकडे ऊसच पाहिजे. बस म्हणले, मग येड्या तुझं विज्ञान अजूनही मागं आहे का? त्या विज्ञान युगातल्या कारखान्यात तिकडं साखर पडण्याकरता इकडं ऊसच घालावा लागतो. माझ्या संतांचा कारखाना या विज्ञानाच्या दोन पावलं पुढे आहे. संतांच्या कारखान्यात अलीकडच्या बाजूनं दुर्जन घालायचा आणि पलीकडच्या बाजूनं सज्जन बाहेर पडलेला डोळ्यांनी पाहायचा.